माझी जन्मठेप. प्रकरण चौथे. अंदमानचे प्रस्थान. ठाण्याच्या तुरुंगात केवळ अंदमानाचे चलान बंद करण्यासाठीच जो स्वतंत्र तटबंदीचा भाग होता त्यात, म्हणजेच त्या अंदमानाच्या वेशीच्या आत पाय टाकल्यावर ज्या कोठडीत मला कोंडण्यात आले ती कोठडी जरी सडी होती तथापि तेथून एकसारख्या लागूनच असलेल्या कोठड्यांतून अंदमानास जाणाऱ्या सर्व बंद्यास भरलेले असल्याने आणि जेवताना फिरताना त्यांची भाषणे, उसासे, रडणे, हसणे हे सर्व ऐकावयास आणि पाहावयास मिळू लागल्याने फार दिवस अगदी एकांतात कोंडलेल्या माझ्या मनास तशा दुःखातही थोडी गंमत वाटल्याविना राहिली नाही. त्या बंद्यांचे हसणे म्हणून मी म्हटले ते खरे आहे. खरोखरच त्या दुःखाच्या आणि यातनांच्या भयप्रद भुयारातही मनुष्य हसल्यावाचून राहत नसे. किंबहुना भयप्रद भुयारातले दुःखाचे हसूच सर्व हसण्यात विकट असते. दुःखाचा भार असह्य झाला किंवा निगरगट्टपणाच्या खांद्यावर तो अलगद फेकून देता येऊ लागला म्हणजे दुःखदेखील हसू लागते. आनंद अमर्या आनंद अमर्याद झा अमर्याद झाला म्हणजे जसा रडतो तसाच शोकही हसत असतो. असे सांगतात की फ्रान्सच्या राज्यक्रांतीत अमानुष रक्तपात, वध, हत्या, फाशी, कत्तली यांचा परिसला पॅरिसला कळस झाला होता आणि आज पंतप्रधानपद की उद्या फाशी अशी भीषण स्थिती झालेली होती. तेव्हा नाटकगृहे प्रेक्षकांऐर ऐरवी कधीच भरलेली नसत इतकी गच्च भरत आणि मद्यालये, क्रीडालये एकसारखी नाचत हसत खिदळत असत. गेल्या महायुद्धातही हाच अनुभव आला. जर्मन पाणबुड्यांवरच्या अधिकाऱ्यास आणि नाविकास लढाईतील सर्व सैनिकांहून अत्यंत भयंकर आणि मारक सेवा करावी लागली. त्यांना खरोखरच हातात शीर घेऊन समुद्रात बुडी द्यावी लागे आणि समुद्राच्या गर्भात क्षणोक्षणी मरणाची अपेक्षा करीत मारण्याचे काम करावे लागे. त्या भयद अनिश्चिततेच्या धामाधुमीत केव्हा केव्हा त्या बोटी एखाद्या सामुद्रपुरीस वर येऊन विसावा घेत तेव्हा तेवढ्या काळात भोग भोगून घेण्याकरिता त्यांच्यासाठी जी विहारालये उभारली होती त्यातून कित्येकांचे असं ब्रीदवाक्य असे की "Enjoy till thou goest mad. Enjoy, for tomorrow we die." हास, उन्माद होई तो हास, नि हो उद्या मृत्यूचा घास. अशा त्या विहारालयात उन्मत्त हास्याची दंगल सभ्यतेची नियमित बंधने पार तुडवून टाकीत रात्रंदिवस उच्छृंखल तांडव करत असे. कारण आज जे आपले नाव त्या तांडवपटावर आहे ते त्या पटावरील कालच्या नावाप्रमाणे उद्या मृत्यूच्या त्या सरकारी पटावर नोंदले जाणार हे तो जाणून असे. खरोखरच दुःखाचे हसू सर्व हसण्यात विकट असते.
आयुष्यास रम्यत्व देणाऱ्या सर्व वस्तूस पारखे होऊन पशुही ज्या स्थितीत राहण्यास थरथर कापतात त्या बंदिवासात, बेड्यात, हातकड्यात जखडलेले, पापे करता करता निर्ढावलेले, पापाची पुरती ओळख न झाल्याने मनास पश्चात्तापाने तोडतोडून खात असलेले, रागाने जळजळणारे, दुःखाने स्पंदून स्पंदून रडणारे असे शंभरावर जीव विव्हळता विव्हळताच मोठमोठ्याने मध्ये मध्ये हसत होते. तीव्र संकटाच्या मनोरंजनास अळणी विनोद पुरा न पडून बीभत्स विनोदाच्या दारूच्या बाटल्या झोकझोकीत ते झिंगत चालले होते. कोणी सिंधचे, कोणी धारवाडचे, कोणी कोकणचे, कोणी गुजरातचे त्यांच्या भिन्न भाषा त्यांचे मनोविचार आणि मनोविकार निबोधित करण्यास समर्थ होत नसल्या तरी बीभत्स विनोदाची भाषा सहज सहजगत्याच त्यांची राष्ट्रीय भाषा होऊन तो मनोविकार सर्वांस समजावू शके. फार दिवसांनी इतक्या माणसांत त्या प्रत्येकास राहण्याची संधी आल्याने ते सामाजिक आनंदात क्षणभर मग्न झाले होते. संध्याकाळची वेळ म्हणजे या बंड करून उठलेल्या बीभत्स भावनांच्या आणि विनोदाच्या नंग्या नाचाची वेळ. खोलीखोलीतून आरोळ्या, किंकाळ्या, शिव्या, हशा, अनुच्चारणीय शब्दांचा यथेच्छ उच्चार यांचा धुमाकूळ याच वेळी सुरू होत असे. आणि त्यातही पण कर्तव्यनिष्ठेचा थोडासा गंध होता. मनुष्यस्वभाव काय चमत्कारिक आहे पहा. त्या अधमातील अधमास असा बीभत्स धुमाकूळ घालणे हे आपले कर्तव्य आहे असे वाटे. अधमपणा हे देखील एक कर्तव्य आहे म्हणून मनास पटवल्याविना उजळ माथ्याने अधमास अधमपणा करता येत नाही. त्या बंदिवानातील जन्मठेपीचे निर्ढावलेले बेरड, ज्यांना त्या नंग्या नाचात उघड पडण्याइतके निर्लज्ज धैर्य अजून आले नव्हते त्यास ओरडून सांगत, ए भाई गाओ, ए साला चिल्लाओ, अरे आपले चलानाचे नाव तर गाजले पाहिजे ना. आम्ही मागे येथे आलो तेव्हा दाराचे गज पकडून जसे जोराने सगळे हलवीत राहिलो आणि भांडी भिंतीवर मारीत राहिलो की शिपाई पाया पडू लागले आणि त्यांनी प्रत्येकास गुपचूप तंबाखू दिली. ओरडा, चलना चलानाचे नाव बुडवू नका. कारण चलान ही काराजगतातील एक महनीय संस्थाच बनलेली होती. चलानाचे नाव म्हणजे काही साधारण गोष्ट नव्हती. त्या चलानाच्या सभासदत्वाचे उच्च स्थान काही सहजासहजी आम्हास मिळाले नव्हते. पोलीस चौकी, मॅजिस्ट्रेटी court, session, jury, high court अशा अनेक परीक्षांतून उतरत किंवा खरे म्हटले तर चढत मनुष्य जन्मठेपेच्या काळ्या पाण्याची प्रतिष्ठा पावणार. त्यातही निवडून निवडून जे प्रांताप्रांताचे प्रतिनिधीस्वरूप बदमाश येथे आलेले. अशा बदमाशांच्या शिरोमणींची ही संस्था. तिचा पूर्वापार लौकिक असा की ठाण्यास चलान आले की शिपाई, हवालदार, जेलर, सुपरिटेंडंट सर्व चिंताक्रांत झाले पाहिजेत.
भिंती तुटल्या पाहिजेत, गज उपटले पाहिजेत, डोकी फुटली पाहिजेत, एक दोन शिपायास तरी मार बसला पाहिजे, पाच पंचवीस जणांच्या पाठी फटाक्या फटक्यांनी सोलून निघाल्या पाहिजेत, शिपायांनी उलटी त्यांची हाजीहाजी करून आपला जीव कसाबसा वाचवून घेतला पाहिजे, तर ते चलान. नाही तर ते बदमाशांचे आचार्य नूतन सभासदास उत्तेजित, बदमाशी करावी कशास, ही चलानांची पूर्वपरंपरा आहे. आज त्या प्रख्यात संस्थेचे चालकत्व आपल्या हाती आलेले असल्याने आपण ती परंपरा राखलीच पाहिजे. ओरडा, ओरडा, नाचा, शिव्या द्या, चलानाचे नाव राखले पाहिजे ना भाई. आणि खरोखरच बंदिवानातील लोक जो तो बीभत्स विनोदाचा आणि निर्लज्ज वर्तनाचा नंगनाच करीत होते तो काही अंशी त्या कर्तव्याच्या भावनेने उत्तेजित झालेला असे. मधून कोणीतरी निर्लज्ज शिरोमणी ओरडे, चलान का नाम राखो भाई, की पुन्हा शिट्ट्या, टाळ्या, बेड्यांचे खळखळाट यांची दंगल सुरू. पूर्वापार चालत आलेल्या या चलानाचे एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तते ह्यः अधारयन्निद्रभोगं पार्थ न जीवती अशा उदात्त बुद्धीने जे नीच कर्तव्य रात्री दहा बारा वाजेतो सर्वजण झटून करत होते. चलानाच्या या सांस्थिक अभिमानापुढे शिपाई काय, सुपरिटेंडंट काय आपला बडेजाव गुंडाळून ठेवीत. गुपचूप तंबाखू घ्या, ओरडा, बोलू नये पण आपसात बोला, परंतु कसेतरी या ठाण्याच्या तुरुंगातून पळून न जाता मोजून घेतले तितके पोलीस अधिकाऱ्यास मोजून परत देऊ द्या म्हणजे झाले, अशा मेटाकुटीस आलेले असायचे. ज्या समाजात आपण असू त्यांच्यातील बहुजन जे वाखाणतात तेच कर्तव्यकर्म होय म्हणून साधारणतः सहज वाटते. या विधानास पुष्टिदायक उदाहरण या चलानाच्या सांस्थिक अभिमानाहून दुसरे धुंडणे नको. आणि जेथे बीभत्स विनोद हे कर्तव्य ठरते त्या समाजात तसा विनोद न करणारा पापी वा समाजनिंदनी ठरणार. शिमग्यात जो शेंडमार करणार नाही तो असभ्य होतो आणि त्याच्याकडे उपहास आणि तिरस्कार बुद्धीने समाज पाहतो. बालिस्टरची प्रतिष्ठा. त्या रात्री माझीही स्थिती जवळजवळ तशीच झाली असती. पण सुदैवाने मी बॅरिस्टर आणि मोठा साहेब असा बोलवा ज्याच्या त्याच्या तोंडी झालेला. बंदिवानात आणि त्यातही निर्ढावलेल्या बदमाश अपराध्यात जर कोणा वर्गाविषयी सहजच आदर आणि भय उत्पन्न होत असेल तर ते बॅरिस्टर वर्गाविषयी होय. कवी, विद्वान, सात्त्विक, कारस्थानी, इंग्रजांचा मुख्य प्रधान जरी असला तरी यांचे त्यांना काही विशेष वाटत नाही. पण बॅरिस्टर म्हटला की आदराश्चर्याने भुवया उंचावून अच्छा असा उद्गार त्यांच्या तोंडून निघालाच. त्याचे कारणही उघड आहे. त्यांचा जन्म चोऱ्यामाऱ्या आणि न्यायालय व तुरुंग यात गेलेला. तेथे त्यांच्या मतांनी अत्यंत कौशल्याने रचलेली त्यांची पापांची जाळी आपल्या बुद्धीच्या कुशाग्राने छिन्नविच्छिन्न करणारा किंवा उलटपक्षी त्यांच्या धडधडीत अपराधास बुद्धीच्या ढालीखाली लपवून त्यास निर्दोषी म्हणून सोडवणारा बॅलिस्टर हा त्यास सहजच कर्तुमकर्तसमर्थ असा एक अद्वितीय प्राणी वाटणारच.
ते त्यास सहजच भितात. त्यांची मैत्री जोडण्यास ते सहजच झटतात. पूर्वी बादशहा आणि बिरबल यांच्या कथा जशा प्रचलित असत तशा काराजगतात बॅलिस्टर आणि साक्षीदार यांच्या दंतकथा सर्वत्र पसरलेल्या असतात. एव्हाच माझा बॅलिस्टरला मला दुसरा काहीही उपयोग जरी नाही झाला तरी एवढा उपयोग येथे झाला खरा. कसलाही अट्टल बदमाश का असेना, तो पटकन नमे. त्या रात्री बीभत्सपणाचा नंगानाच ऐकत आणि पाहात मी गजाचे बंद दाराशी उभा राहिलो. फार दिवसांनी एवढ्या मंडळींचा एवढा आवाज आणि कोलाहल ऐकला. एकांताने चिरडीस आलेले मन त्या बीभत्सतेची किळस येऊन मागे हटण्याचे स्थळी एखादा घासलेटचा डबा जसा एकदम भडका घेतो तसे मनोविकारांच्या भडक्याने पेटून त्या उजेडात तो तमाशा पाहतच राहिले. आणि पाहता पाहताच त्या कारणाचे आणि स्वरूपाचे तात्विक पृथक्करणही करीत राहिले. कितीही वैयक्तिक दुःखी झालेले असले तरी त्या गोंधळास मन व दुःख विसरून तास दोन तास तो तमाशा पाहिल्याशिवाय दुसरे काही करूच शकणार नाही इतकी त्या लोकांच्या हसण्याची बंडाळी माजली होती. मी तीत प्रत्यक्ष भाग घेतला नाही. तथापि बॅलिस्टर साहब को मत सताओ असे म्हणून त्या चलानाच्या चालकाने त्याची उपेक्षा केली. इतकेच नव्हे तर अकरा वाजता रात्री जेव्हा ओरड फारच झाली तेव्हा शिपायांनी बॅलिस्टरास झोप येत नाही म्हणून तुम्ही आता निजा म्हणून सांगताच त्या बंदिवानातील बहुतेक बंदिवानांनी ओरडे सोडून दिले आणि मग सुमारे बारा वाजता रात्री माझा डोळ्यास डोळा लागला. सकाळी कल्पना आली की माझे वडील बंधू बाबा जेव्हा जन्मठेपेवर गेले तेव्हा अशाच कोण्या चलानाबरोबर गेले असतील आणि तत्पूर्वी येथेच कोठे बंद केलेले असतील. म्हणून वॉर्डरास विचारले, पण तो नवीन, त्याला काही माहीत नव्हते. एका जुन्या शिपायाने थोड्या शोधाअंती सांगितले की मला ज्या खोलीत बंद केले होते त्याच खोलीत ते बंद होते. तो शिपाई गेला. माझ्या डोळ्यासमोर माझ्या ज्येष्ठ बंधूंची मूर्ती उभी राहिली. तुरुंगात त्यांचा फार छळ करण्यात आला अशी माहिती मला खटला चालला असता माझ्याबरोबरच्या मंडळींनी दिली होती. ते त्यांचे छळ मला दिसू लागले. त्या छळाच्या वेदनांनी जीव कासावीस होत असतानाही एकदा बिथरलेला हत्ती अंकुशाचे तीक्ष्ण आघात गंडस्थलावर कितीही केले तरी हिस्स न करता हट्टीलपणाने अचल उभा राहतो तसा छळांचे मानसिक आणि शारीरिक आघात सहन करीत उभा असणारा तो त्यांचा देह मला दिसू लागला. त्या खोलीत तो वीर पुरुष असाच गजाशी पिंजऱ्याशी गरुड तडफडत राहतो तसा राहिला असेल, येथे बसला असेल का माझी चिंता करीत असेल का मनात म्हणत असेल, मी गेलो मग काय झाले, तो तर मागे आहेच ना, मग चिंता काय, पाहून घेईल असे म्हणत असतील तर आज मीही असाच आहत झालेला पाहून त्यास काय वाटेल, केवढा धक्का बसेल. यापेक्षा अंदमानात त्यांची माझी प्रत्यक्ष भेट न होता ते एका जिल्ह्यात तर मी दुसऱ्याच जिल्ह्यात नेऊन सोडलो गेलो ते तरी बरे होईल.
मला वाटते मला एकट्यालाच शिक्षा भोगावी लागली असती तर माझ्या मनास भोगाव्या लागणाऱ्या वेदनांचा पन्नासावाही भाग मला भोगावा लागला ना. पण माझ्या वेदना सोशीत असतानाच डोळ्यासमोर देवाप्रमाणे पूज्य असणाऱ्या माझ्या ज्येष्ठ बंधूसही माझ्याहून अधिक छळ सोसताना मला जेव्हा पाहावे लागे, ऐकावे लागे, तेव्हा मात्र सहनशक्ती वादळात एखादा प्रचंड वड कड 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 करीत कोसळू लागतो तशी कोसळून जाऊ पाहावी, हृदय फाटू पाहावे. एका विश्वासार्ह अधिकाऱ्यास विचारले, येथे असताना त्यांचे काही छळ झाले का? त्याने सांगितले, येथे काही झाले नाही. येरवड्यास झाले असे मला तुमचे खटलेकरी सांगत असत. खटलेकरी म्हणजे को अक्यूज्ड. हे त्यांचे आश्वासन ऐकून थोडे बरे वाटले. निदान या खोलीत तरी ते स्वस्थ निजू शकले असतील. मी त्याच अधिकाऱ्यास श्री वामनराव जोशी, सोमण इत्यादी सहा अभियुक्तांची ठाण्याची माहिती विचारली.